नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी सामान्य विज्ञान या विषयावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ कोणता? योग्य पर्याय आहे 4. तर आर्थ्रोपोडा हा प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ आहे. प्रश्न क्रमांक 2, त्वचेद्वारे कोण श्वसन करतात? योग्य पर्याय आहे 2. तर त्वचेद्वारे सरीसृप श्वसन करतात. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो? योग्य पर्याय आहे 1. तर तारामासा हा प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो. प्रश्न क्रमांक 4, प्राण्यांमधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला संघ तसेच प्राण्यांची संख्या सर्वात जास्त असलेला संघ कोणता? योग्य पर्याय आहे 1, संधिपाद प्राणीसंघ. उदाहरणार्थ खेकडा, झुरळ, विंचू, डास, मुंगी, गोम, कोळी इत्यादी. हे संधिपाद प्राणीसंघ आहे हा. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? योग्य पर्याय आहे 1. तर क्लोरोफिलमुळे या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात. प्रश्न क्रमांक 6, वडाच्या पारंब्या हे डॅश डॅश प्रकारच्या मुळाचे उदाहरण आहे. योग्य पर्याय आहे 2. तर वडाच्या पारंब्या हे आगंतुक प्रकारच्या मुळाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 7, वनस्पतींच्या डॅश डॅश प्रक्रियेने दगडी कोळसा तयार होतो. योग्य पर्याय आहे 3. तर वनस्पतींच्या कार्बनीकरण प्रक्रियेने दगडी कोळसा तयार होतो. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन प्राणी या वर्गात मोडत नाही? योग्य पर्याय आहे 2. तर मगर हा प्राणी सस्तन प्राणी वर्गात मोडत नाही. प्रश्न क्रमांक 9, पग, ग्रेट बिगल हे कशाचे प्रकार आहेत? योग्य पर्याय आहे 2. तर पग, ग्रेट बिगल हे श्वानाचेच म्हणजेच कुत्र्याचे प्रकार आहेत.
प्रश्न क्रमांक 10. रक्तातील कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे रक्ताची गुठळी तयार होण्यास प्रतिबंध होतो? योग्य पर्याय आहे 2. तर रक्तातील प्लेटलेट्स घटकाच्या कमतरतेमुळे रक्ताची गुठळी तयार होण्यास प्रतिबंध होतो. प्रश्न क्रमांक 11. फुफ्फुसातील ऑक्सिजनयुक्त रक्त हृदयाच्या कोणत्या भागात प्रथम येते? योग्य पर्याय आहे 4. तर फुफ्फुसातील ऑक्सिजनयुक्त रक्त हृदयाच्या डावे अलिंद या भागात प्रथम येते. प्रश्न क्रमांक 12. मानवी हृदयाचे साधारणपणे वजन किती असते? योग्य पर्याय आहे 2. तर मानवी हृदयाचे साधारणपणे वजन 360 ग्रॅम इतके असते. प्रश्न क्रमांक 13. खालीलपैकी कोणते संप्रेरक नाही? योग्य पर्याय आहे 4. तर अमायलेज हे संप्रेरक नाही. प्रश्न क्रमांक 14. मानवी शरीरात कोणत्या रचनेत आंत्रपुच्छ जोडलेले असतात? योग्य पर्याय आहे 1. तर मानवी शरीरात मोठ्या आतड्याच्या रचनेत आंत्रपुच्छ जोडलेले असतात. प्रश्न क्रमांक 15. अतिमद्य सेवनामुळे डॅश डॅश या जीवनसत्वाचा अभाव निर्माण होऊन पेलाग्रा हा विकार होतो. योग्य पर्याय आहे 1. तर अतिमद्य सेवनामुळे B3 या जीवनसत्वाचा अभाव निर्माण होऊन पेलाग्रा हा विकार होतो. प्रश्न क्रमांक 16. हिमोफिलिया म्हणजेच जखमेचे रक्त न थांबण्याचा आजार हा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? योग्य पर्याय आहे 3. तर हिमोफिलिया म्हणजेच जखमेचे रक्त न थांबण्याचा आजार हा के जीवनसत्वाच्या अभावी होतो. प्रश्न क्रमांक 17. कुष्ठरोगाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? योग्य पर्याय आहे 1. तर कुष्ठरोगाला हॅन्सेन विकार या दुसऱ्या नावाने ओळखतात. तर हॅन्सन या शास्त्रज्ञाने हा रोग शोधला म्हणून त्याला हॅन्सनचा रोग म्हणतात. प्रश्न क्रमांक 18. जलद्वेष म्हणजेच हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? योग्य पर्याय आहे 3. तर जलद्वेष हे रेबीज या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे. प्रश्न क्रमांक 19. पटकी हा रोग डॅश डॅश या जीवाणूमुळे होतो. योग्य पर्याय आहे 3. तर पटकी हा रोग व्हायब्रियो कॉलरी या जीवाणूमुळे होतो. प्रश्न क्रमांक 20. मानवी शरीराच्या खालीलपैकी कोणत्या इंद्रियावर हेपॅटायटिस बीचा प्रभाव होतो? योग्य पर्याय आहे 3. तर मानवी शरीराच्या यकृत या इंद्रियावर हेपॅटायटिस बीचा प्रभाव होतो.
प्रश्न क्रमांक 21. दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे डॅश डॅश हा विकार संभवतो. योग्य पर्याय आहे 4. तर दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे वाढ खुंटणे हा विकार संभवतो. प्रश्न क्रमांक 22. अस्कॅरियासिस हा रोग डॅश डॅश यामुळे होतो. योग्य पर्याय आहे 4. तर अस्कॅरियासिस हा रोग कृमी यामुळे होतो. प्रश्न क्रमांक 23. अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? योग्य पर्याय आहे 3. तर अल्झायमर हा मेंदू या अवयवासंबंधीचा विकार आहे. प्रश्न क्रमांक 24. राऊस सार्कोमा म्हणजेच RSV या विषाणूमुळे डॅश डॅश हा रोग होतो. योग्य पर्याय आहे 1. तर राऊस सार्कोमा या विषाणूमुळे कर्करोग होतो. प्रश्न क्रमांक 25. खालीलपैकी कोणता रोग आई-वडिलांकडून रुग्णाला अनुवंशिकरित्या प्राप्त होतो? योग्य पर्याय आहे 1. तर सिकल सेल ॲनिमिया हा रोग आई-वडिलांकडून रुग्णाला अनुवंशिकरित्या प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक 26. खालीलपैकी RDXचे दुसरे नाव काय? योग्य पर्याय आहे 4. तर सायक्लोनाइट हे RDXचे दुसरे नाव आहे. प्रश्न क्रमांक 27. कार्बोनिल क्लोराईड वायूस कोणत्या नावाने संबोधले जाते? योग्य पर्याय आहे 1. तर कार्बोनिल क्लोराईड या वायूस फॉस्जिन या नावाने संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 28. मतदारांच्या बोटावर लावण्यात येणारे शाईमध्ये डॅश डॅशचा वापर केला जातो. योग्य पर्याय आहे 3. तर मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये सिल्वर नायट्रेटचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक 29. ब्ल्यू व्हिट्रिऑल म्हणजे काय? योग्य पर्याय आहे 3. तर ब्ल्यू व्हिट्रिऑल म्हणजेच कॉपर सल्फेट होय. प्रश्न क्रमांक 30. सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण? योग्य पर्याय आहे 3. तर सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोपलँड हे होय. प्रश्न क्रमांक 31. रसायनांचा राजा कोणास म्हणतात? योग्य पर्याय आहे 3. तर सल्फ्युरिक ॲसिडला रसायनांचा राजा असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 32, कच्ची फळे पिकवण्यासाठी डॅश डॅश हा गॅस वापरतात. योग्य पर्याय आहे 1. तर कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन हा गॅस वापरतात. प्रश्न क्रमांक 33, विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचे डॅश डॅश होऊन ढग तयार होतात. योग्य पर्याय आहे 2. तर विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचे संघनन होऊन ढग तयार होतात. प्रश्न क्रमांक 34, स्वयंपाकघरात चिंचेबरोबर डॅश डॅश वापरल्यामुळे मानवी शरीराचा pH नियंत्रित ठेवण्यास मदत होते. योग्य पर्याय आहे 4. तर स्वयंपाकघरात चिंचेबरोबर हिंग वापरल्यामुळे मानवी शरीराचा pH नियंत्रित ठेवण्यास मदत होते. प्रश्न क्रमांक 35, ॲस्पिरिनचे रासायनिक नाव काय? योग्य पर्याय आहे 1. तर ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड हे ॲस्पिरिनचे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 36, जहाजे व पाणबुड्या यांच्या रचनेत डॅश डॅश या शास्त्रज्ञाचे तत्व वापरतात. योग्य पर्याय आहे 2. तर जहाजे व पाणबुड्या यांच्या रचनेत आर्किमिडीज या शास्त्रज्ञाचे तत्व वापरतात. प्रश्न क्रमांक 37, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. योग्य पर्याय आहे 2. तर आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुको यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 38, मातीची आम्लता कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक मिसळतात? योग्य पर्याय आहे 3. तर मातीची आम्लता कमी करण्यासाठी जिप्सम हा घटक मिसळतात. प्रश्न क्रमांक 39, फेरिक हायड्रॉक्साईड हे काय आहे? योग्य पर्याय आहे 2. तर फेरिक हायड्रॉक्साईड हे एक आम्लारी आहे. प्रश्न क्रमांक 40, हायड्रोजन व कार्बन मोनॉक्साईड यांचे मिश्रण म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 4. तर हायड्रोजन व कार्बन मोनॉक्साईड यांचे मिश्रण म्हणजे वॉटर गॅस होय. प्रश्न क्रमांक 41, स्टेनलेस स्टीलला चकचकीत शुभ्रपणा पुढीलपैकी कोणत्या धातूच्या मिश्रणामुळे येतो? योग्य पर्याय आहे 3. तर स्टेनलेस स्टीलला चकचकीत शुभ्रपणा निकेल या धातूच्या मिश्रणामुळे येतो. प्रश्न क्रमांक 42, गायगर काउंटर कशासाठी वापरतात? योग्य पर्याय आहे 1. तर गायगर काउंटर हे किरणोत्सारिता मोजण्यासाठी वापरतात.
प्रश्न क्रमांक 43, कृष्णधवल दूरदर्शनच्या बाह्य भागावर कोणत्या प्रकारचे आवरण असते? योग्य पर्याय आहे 4. तर कृष्णधवल दूरदर्शनच्या बाह्य भागावर फॉस्फरसंट या प्रकारचे आवरण असते. प्रश्न क्रमांक 44, कोणत्या शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? योग्य पर्याय आहे 1. तर गार्डन विली या शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले. तर सर्वेक्षण तंत्रज्ञानाचा उपयोग इतिहास संशोधनासाठी होतो. प्रश्न क्रमांक 45, वैद्यकशास्त्राचे जनक कोणास म्हटले जाते? योग्य पर्याय आहे 4. तर हिप्पोक्रेटस यांना वैद्यकशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 46, समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला फॅदोमीटर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 47, शोभेची दारू तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? योग्य पर्याय आहे 1. तर शोभेची दारू तयार करण्यासाठी फॉस्फरसचा वापर करतात. प्रश्न क्रमांक 48, नॉनस्टिक भांड्यांना कशाचे आवरण देतात? योग्य पर्याय आहे 1. तर नॉनस्टिक भांड्यांना टेफ्लॉनचे आवरण देतात. प्रश्न क्रमांक 49, खालीलपैकी सर्वात मोठा कार्बन सिंक कोणता आहे? योग्य पर्याय आहे 2. तर महासागरे हा सर्वात मोठा कार्बन सिंक आहे. तर कार्बन सिंक म्हणजे कार्बन डायऑक्साईड शोषणारा घटक. उदाहरणार्थ महासागर, झाडे, शेती, जंगल इत्यादी. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, माठामधील पाणी गार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व आहे? योग्य पर्याय आहे 2. तर माठामधील पाणी गार होण्यामागे बाष्पीभवन हे तत्व आहे. तर विद्यार्थ्यांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.